सह्याद्री सामाजिक संस्थेचा कौटुंबिक मेळावा संपन्न. dombiwali पूर्वेकडील SB Joshi high school हॉलमध्ये सह्याद्री सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन, सह्याद्री रत्न पुरस्कार आणि 10वी 12वी मध्ये भरघोस मार्क मिळवून यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ असा भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
दुसरा नंबर.
इकडे समोर.
त्यामध्ये त्यांनी तीन पैसे फेकले. पुंडलिकावर देव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
इकडे इकडे, समोर समोर समोर.
या निमित्तानं हॅलो अखंड कमिटी आणि सर्व शिक्षक, पालकवर्ग आणि विद्यार्थी सगळेजण एकत्र आलोय. कशासाठी? हा एक आनंद सोहळा आहे बरं का. कारण कुठलंही कार्य सुरू करणं सोपं आहे, पण सिद्धीस नेणं.
सांगत होता, मी मला अज्युम करत होतो, खरोखर हा आपल्या मुलाला आपण, पूर्वी मला वडील बोलायचे, अरे आम्ही गुरं ढोरं जायचो, आम्ही शाळा केली, तुम्हाला सर्व मिळतंय तरी तुम्ही काय करत नाही. म्हणजे मी अज्युम करत होतो त्या गोष्टी. आणि मी आता मुलाला तेच सांगतो, अरे आमच्या वेळेला आम्ही महानगरपालिकेच्या शाळेत होतो, तुमचं जेवढं वर्षभराची फी आहे तेवढं आमचं आयुष्य पूर्ण पदवीपर्यंत शिक्षण झालं. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण मुलांना सांगत असतो, हे सांगायला नको. पण तुम्ही नंतर 3 फॅक्टरी सांगितल्या, डोक्यावर बर्फ ठेव. सर, मी खूप प्रयत्न करतो घरी.
आणि माईक मिळाल्यानंतर ना आपलं जे आहे मनातलं ते सगळं भडाभडा बोलून मोकळं व्हायचं असतं. मराठी उद्योजक यांच्या या परिवाराला तिथे येऊन माझ्या नाटकाच्या माध्यमातून मला काय त्यांना एक उद्योग जनरेट करता येईल, काय निधी संकलन मला करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमच्या या भगिनी आता ज्या मागे आमच्या शाळेच्या शिक्षकांच्या वहिनी आहेत त्या, आमचं बऱ्याच वर्षापासून चाललं आहे की स्त्रियांसाठी काहीतरी करायचं, त्यांच्यासाठी निधी संकलन करायचं. तर मी म्हटलं आपल्या नाटकाच्या माध्यमातून ते करूयात. आणि मोठ्या परत मला वाटतं
सगळं उभे राहिले, भीमाशेठचे कुणाच नाव घेत नाही मी, सगळं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः अभिवादन करून सह्याद्री सामाजिक संस्थेचा हा तिसरा वर्धापन दिन आहे. ह्या वर्धापन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. मंचावरती सर्व मान्यवरांचे ह्या या ठिकाणी खूप खूप स्वागत. हा तिसरा वर्धापन दिन, वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप आणि
सर्वात प्रथम येतात आदरणीय स्वर्गीय निळू फुले पाहूया कशा पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करतात. आवाज आवडला तर नक्की टाळ्या वाजवा, वाटलं तर. निळू फुले पाहूया. काढला नाही बाई आवाज.
अरे अरे कार्ट्या काय लावले, कार्ट्या काय लावले, तुझ्या आईचे लुगडे धुतले तुझ्या. अरे काय महानामतीचा खेळ लावला काय? काय तर म्हणे जंगल जंगल बात चलिए, चड्डी पहन के फुल केलाय. अरे गाढवा, चड्डीचं फुल येतं का? चल काट्या चालतो. आणि ऐक, तुला जर आमच्या गोष्टी पटत नसतील तर बापाला वाड्यावर पाठव, बाकीच्या गोष्टी त्यालाच समजावून सांगतो. चल काट्या चालतो. अरे.
वेळ घेऊ ना एक पाहूया. ये किसका मोबाईल है? मोगली इधर आ, इधर आ मोगली.
मोगली, सुना है कि तू जंगल के कायदे तोड़ रहा है? हाँ, ए मोगली, इकडे बघ. हा, कुठं आहे तुझी आई चंपा? ए.
3 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि कसं वाटतं आपल्या या कार्यक्रमाचं आपल्या?
तर ते गेल्या 5 वर्षापासून सह्याद्री सामाजिक संस्था या समाजकारण राजकारणाच्या ह्याच्यात नाही करत, समाजकारण विधायक कामं जे असते ती जे सामान्य माणसासाठी काम केलं पाहिजे त्यासाठी संस्था सतत झटत असते. आणि त्यासाठी आम्हाला नंदुदादा असतील, आमदार माननीय चव्हाण साहेब असतील, मोरे साहेब असतील, सर्वच पक्षाचा पाठिंबा आम्हाला मिळतो आणि त्यांच्या त्या पाठिंबामुळे संस्थेचं काम पुढे वेगाने चालू राहते. काही माध्यमातून आम्ही कमी पडत असतो, पण सामाजिक क्षेत्रात सह्याद्री सामाजिक संस्था डोंबिवली शहरातली एक नंबरची संस्था असं मी मानतो स्वतःला आणि आहे. असा इथून पुढे संस्थेचा कार्यक्रम सतत चालू राहतील. संस्था नेहमी एका वेगळा मार्ग, संस्थेचा ट्रॅकही वेगळा आहे, काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे संस्था ही भविष्यात खूप वेगळ्या पद्धतीने मोठी होईल. वेगळ्या लोकांचं मार्गदर्शन संस्थेला लाभत असतं, दादांचं सतत मार्गदर्शन असतं, इतरही लोकांचं मान्यवरांचं मार्गदर्शनाखाली संस्था चालत आणि चालत राहील अशी मी आपल्या सगळ्यांना गवाही देतो.
बाबासाहेब आंबेडकर या राष्ट्रपुरुषांच्या चरणी माझे विनम्र अभिवादन. आजच्या सह्याद्री सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी प्रथम आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या आपले अध्यक्ष सन्माननीय मोरे साहेब यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा आयोजित केलेला आहे. कामगारांचा सह्याद्री सामाजिक संस्था ही कामगारांच्या हितासाठी त्यांनी 3 वर्षापूर्वी आपल्या ह्या डोंबिवली शहरामध्ये त्यांनी स्थापन करून आज आपल्याला तिसरा वर्धापन दिन ह्या ठिकाणी साजरा करत असताना आपले सर्वच उपस्थित असलेले प्रमुख नेते, महाराज, आमचे मिसाळ साहेब, सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी अतिशय या संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी, या संस्थेचं कामकाज पाहण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले. मोठ्या प्रमाणात आपल्या माता भगिनी आहेत, सर्व कामगार वर्ग आहे. मित्रांनो, मी अनेक वर्ष या जसा स्थापन झाली तसे या संघटनेच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी आपण येत असतो, सगळेजण पाहत असतो. साहित्य सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले जातात. अतिशय सुंदर असे कार्यक्रम राबवले जातात. रक्तदान शिबिराचा असेल, शैक्षणिक दृष्टिकोनातून असेल, वह्या वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख लोकांना बोलवून त्यांचं मार्गदर्शन घेणं, नव्या पिढीला, नव्या कामगारांना त्याच्यापर्यंत त्याचे विचार पोहोचण्याचं काम अतिशय मला यांचं दिनेश अतिशय सुंदर, खरं आहे एकदम. आपण स्वतःवर विचार करा, बदललं तर स्वतःमध्ये बदललं पाहिजे. आपण काय करतो?
तर आज आपण सह्याद्री सामाजिक संस्थेच्या कार्यक्रमाला उपस्थित लागलेली आहे आणि आता एवढा मोठा प्रमाणात हा कार्यक्रम जो पार पडलेला आहे, आपण याला काय मार्गदर्शन करणार?
मी त्यांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो. माझे मित्र नवनाथ शेठ खूप चांगलं विधायक काम करतात. प्रत्येक गोष्टीमध्ये तळागाळापर्यंत काम करणारा माणूस असेल तर नवनाथ शेठ आहेत. त्यांचे आमचे मित्र, त्यांचे मित्र आहेत राणा शेठ, हे दोघंही एकाच मुशीतनं वाढलेले आहेत. माझं त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही जे काम करताय खरंच उत्तम प्रकारे काम करताय, पण ते काम करताना थोडंसं विधायक काम करताना संगत माणसाला बनवू, संगत चांगली पकडा. आमच्याबरोबर तुम्ही खूप वर्ष आहात, काही मदत लागली आम्ही तुमच्याबरोबर कंटिन्यू आहोतच. पण याचबरोबर एक गोष्ट सांगायची गोष्ट त्यांना म्हणजे की हे ज्यांना मदत होते, आज हळदी कुंकू समारंभ असेल किंवा विधानसभा असेल, ह्या एक ते एकदम तळागाळाच्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि सह्याद्री प्रतिष्ठान हे असंच काम करत राहू.
सह्याद्री सामाजिक संस्थेमध्ये आपली भेट दिलेली आहे आणि आता आपण म्हणालात की माझ्याकडनं फुल नाही फुलाची पाकळी मी हे करणार, तर आपण काय कसं काय सांगणार?
अनेक प्रकारे नाटकांचे चॅरिटी शो आपल्याला करता येतात निधी संकलनासाठी. मला असं वाटतं कोणाकडे आपण हात पसरण्यापेक्षा आपणच आपल्या कलेच्या माध्यमातून जर लोकांकडून जर निधी गोळा केला आणि त्यांच्या बदल्यात आपण काय करतो, त्यांच्याकडून त्यांना तिकीट जर आपण देत असू ना, त्या तिकिटाच्या बदल्यात आपण त्यांना छान मनोरंजन देतोय, पण त्या मनोरंजनाच्या माध्यमातून जो पैसा येणार आहे त्यामार्फत आपल्याला मुलांच्या शैक्षणिक विकासासाठी काही वस्तू आणता येतील, काही त्यांना काही गोष्टी उपलब्ध करून देता येतील. मला असं वाटतं कलेच्या माध्यमातून काही सामाजिक बांधिलकी आपण जपणं फार गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीतून काही जर विधायक कार्य होत असेल तर आमच्यासारख्या कलाकारांना यासारखा आयुष्यातला मोठा आनंद नसेल.